हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Lump. लंपचा मराठीत अर्थ ढेकूळ, ढेकळ, टेंगुळ, ठोकळा, गड्डा, गुठळी, खडा, तुकडा, गोळा, गाठ, बेडौल किंवा मूर्ख मनुष्य च्या गुठळ्या होणे किंवा एक ढीग करणे होत आहे. लंपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The tomato sauce was full of lumps. दुसरा वाक्य आहे, He has a lump on his head. तिसरा वाक्य आहे, My hand came into contact with a small lump. चौथा वाक्य आहे, I thanked him with a lump in my throat.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.